News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी कोतवालीच्या डीबी कर्मचाऱ्याकडून मनसे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या संपूर्ण घटनेच्या अनुषंगानं 8 फेब्रुवारी 2024 रोजी निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनात म्हटलं होतं की कोतवाली परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून या संपूर्ण घटनेचा छडा लावून या डीबी कर्मचाऱ्यावर कारवाई करा आणि त्याला निलंबित करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनास पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील, असा इशाराही मनसेच्या वतीनं त्यावेळी देण्यात आला होता. परंतु यावर कोणतीही कारवाई झाली नसून उद्या 13 फेब्रुवारी 2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर उपोषण करण्यात येणार आहे, असं निवेदन मनसेच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष दीपक दांगट, विभाग अध्यक्ष महेश चव्हाण, विभाग अध्यक्ष प्रवीण गायकवाड, शहर अध्यक्ष वाहतूक सेना अशोक दातरंगे, प्रशांत जाधव आदी जण उपस्थित होते.
सेनेचे विभागाध्यक्ष किरणभाऊ रोकडे यांच्यावर जो म्हणजे जो कोणी आहे कोतवालीचा तानाजी पवार, त्यांनी जी दादागिरीची भाषा आणि मारहाण जी केली त्याचा पहिले मी निषेध व्यक्त करते. त्याच्यानंतर आज आम्ही SP साहेबांना निवेदनाद्वारे CC फुटेजची मागणी केली आणि CC footage जर आम्हाला 4 दिवसात मिळाले नाही तर येणाऱ्या 20 तारखेला, जसे आमचे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी सांगितलं की 20 तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत. पण हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नाही, तर हा दादागिरीचा प्रश्न आहे. ही दादागिरी तानाजी पवार आम्ही खपून घेतल्या जाणार नाही. तुम्ही मनसेवर हात उचललेला आहे, पण मनसे तुम्हाला माहिती आहे खळखट्याक कुठं करेल ते, एवढंच ध्यानात ठेवावं आणि इथून पुढं लक्षात ठेवावं की मनसेवर जर तुम्ही आरेच नाही कारे जरी केलं तर त्याला तशाच उत्तर दिल्या जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना जे कोतवालीचा कर्मचारी तानाजी पवार यांनी जी लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली होती त्या संदर्भात आम्ही माननीय SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि SP साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येत्या 2-4 दिवसात मी चौकशी करून कारवाई करतो. म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे उद्यापासूनचं जे उपोषण ठेवलं होतं तर ते आम्ही ते उपोषण 20 तारखेपासून आम्ही करू, कारण आम्हाला माननीय SP साहेबांनी विश्वास दिलेला आहे की मी त्या कर्मचाऱ्यावर सर्व चौकशी करून त्या कर्मचाऱ्यावर मी कायदेशीर कारवाई करतो म्हणून.
तर SP साहेबांनी जो शब्द दिला आहे त्यामुळे आम्ही जे उद्यापासूनचं उपोषण होतं ते आम्ही 20 तारखेपासूनचं करणार आहोत. त्या संदर्भात आम्ही SP साहेबांना भेटून आमची सविस्तर माहिती दिलेली आहे. आम्हाला जर इथून न्याय नाही मिळाला तर आम्ही 20 तारखेपासून उपोषण तर करणारच आहोत, पण नाविलाजाने आम्हालाही न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागतील आणि आमचा या भारतीय न्यायव्यवस्थेवर पूर्णतः विश्वास असून तो जो कर्मचारी आहे आरेरावी करणारा त्याच्यावर आम्ही कोर्टातून प्रायव्हेट FIR दाखल करणार म्हणजे करणार, हा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.